तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला वडापाव म्हणलं तर सर्वांना आवडतो. तर चला आज आपण साधा आणि सोपा असं चटपटीत आणि खमंग कुरकुरीत असा वडापाव बनवणार आहे. तर मी इथं छोटे मोठे चार बटाटे घेतलेले आहेत. ते ना आपल्याला मी उकडून घेतले होते आणि त्याची साल काढून घेतले आणि मॅशरने मॅश करून घेतले ते. आणि इथं कढई ठेवली, कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकून मस्तपैकी यामध्ये आता मिरची तळून घेतलेली आहे. मिरची तळल्याच्या नंतर ना असं त्याला थोडं थोडं साल ठेवलेलं आहे मी. हा आहे लसण, म्हणजे लसणनी खूप छान टेस्ट येते वडापावला. कांदा टाकायचा नाही वडापावमध्ये, आपल्याला जे बनवायचं आहे ना वडा तर त्यामध्ये आपल्याला कांद्याचा वापर करायचा नाही. नंतर हळद टाकून घेतली, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, हलवून घेतलं त्याला छानपैकी. आणि जे मॅश केलेलं होतं आपण बटाटा, तो बटाटा पूर्णपैकी यामध्ये ॲड करून घ्यायचा. आणि बटाटा उकडताना ना थोडंसं मीठ टाकायचं बटाटा उकडताना, कारण की ते बटाट्यामध्ये छान अर्क उतरून जातो. तर चला पहिलं मीठ असल्यामुळे मी आता कमी मीठ टाकलेलं आहे. तर चला असं मस्त छानपैकी हलवून घेतलेलं आणि आता एका बाउलमध्ये मी काढून घेतलं. ज्या बाउलमध्ये मी मॅश करून घेतलेले होते बटाटे त्याच बाउलमध्ये थंड करायला ठेवलं होतं. आणि थंड झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता यावर टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. आता याची ना आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही असे मस्त थंड झालेलं आहे आणि खमंग असं चटपटीत खूप छान वास येतोय. चटणी छान झाली ना तर आपला वडापाव खूप छान होतो आणि खूप छान लागतो. आणि हा साधा सोपा नाश्ता आहे आणि खूप हलका फुलका आहे आणि खूप छोट्या मोठ्यांना सर्वांना आवडेल असा नाश्ता आहे. तर चला सा लवकर साहित्य काढून घ्या आणि माझ्यासारखा वडापाव नक्की तुम्ही बनवा. तर बघू शकता तुम्ही गोल जर बनवायचा असेल तुम्हाला छोटासा त्याला आकार द्या, गोल आकार. जर तुम्हाला गोल नसेल बनवायचा, चपटा बनवायचा असेल थोडासा चपट्या आकाराचा, तर तोही तुम्ही बनवू शकता. तर एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळं मला बनवता आला नाही, तरी पण मी तुम्हाला बनवून दाखवते. असा चपटा बनवायचा. तर कोणाला असा गोल आवडतो, कोणाला चपटा आवडतो, तर तुम्हाला जसा आकाराचा आवडेल त्या आकाराचा तुम्ही बनवू शकता. तर मी चपटे बनवून घेतलेले आहे पूर्णपैकी. थंडीचे दिवस वडापाव म्हटलं तर खूप छान आहे. तर चला थंडीचे दिवस वडापाव म खूप छान नाश्ता आहे. तर चला इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे, वडे बनवून घेतलेले आहेत. तर बेसन पीठ आणि या टाकून घ्यायचं आहे मीठ. आणि एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक दीड वाटी घेतलेला आहे. आपल्याला याला बेसन पीठ थोडं घट्टच ठेवायचं म्हणून हे खायचं सोडा टाकून घेतलेला आहे आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता याला थोडंसं कालवल्यासारखं केलं मी. आता याला ना मी दहा मिनिटासाठी ना थोडंसं पाणी टाकून याला भिजून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही हे याचं बेटर आपण असं ठेवलेलं आहे. जास्त घट्ट बनवायचं नाही आपल्याला किंवा जास्त पतलंही बनवायचं नाही. तर बघू शकता तुम्ही असं मस्त बेटर आपलं तयार झालेलं आहे. तर याला ना पाच मिनिटासाठी मी ठेवलेलं आहे आणि बारीक गॅसवरती ना मस्तपैकी तोपर्यंत तेल तापत होतं. तर चला मी हातावरती कर्श करून ओवा घेतलेला आहे आणि ओवा टाकायचा थोडासा, वडापावला खूप छान टेस्ट येते. तर चला मस्त याला कालून घेऊया छानपैकी. तर कालून घेतल्याच्या नंतर आपण यामध्ये वडा टाकून मस्तपैकी आपलं तेलही गुणगुण्याच्या वर छानपैकी झालेलं आहे. जास्त गुणगुणं तेल नाही, थोडंसं तापू द्यायचं तेल, पण कमी प्रमाणामध्येच राहू द्यायचं, मीडियममध्ये गॅस राहू द्यायचा, न जास्त फास्ट न जास्त स्लो. तर बघू शकता तुम्ही मीडियममध्ये गॅस ठेवलेला आहे आणि आज चार वडे मी टाकून घेतलेले आहे आणि सात वडे बनले आपले त्याचे चार याचे छोटे मोठे आपण ते घेतलेले होते, तुम्ही बघितलं होतं बटाटे छोटे मोठे घेतले होते आपण, त्याचे चार वडे मी टाकून घेतलेले आहे आणि वडे खूप मोठे मोठे झालेले आहे. आणि मी ना खूप साऱ्या ठिकाणी ना खूप साऱ्या म्हणजे आमचे जे आजूबाजूला स्टॉल आहेत, डेअरी आहे, तर तर आजूबाजूला खूप ठिकाणी मी बघितले, पण मला पावचं ॲडजस्टमेंट जमलंच नाही. तुम्ही याच्याच आकाराचे पाव आणा, कारण मोठे मोठे खूप छान मोठे मोठे असे पाव वडा झालेला आहे आणि याच्यासोबत पाव असताना खूप छान, तर खूप छान वाटलं असतं. तर चला मी पूर्णपैकी व्यवस्थित पुसून पासून टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्ही असंच करा, कारण की खूप टेस्टी आणि खूप खमंग आहे, थोडंही वाया जाऊ देऊ नका. तर चला असं मस्त आपले तिन्ही वडे परत टाकून घेतलेले आहे. मी सात वडे बनले होते आपले, तर चार पहिले टाकून घेतले, नंतर तीन टाकून घेतले. तर चला हेही तळून झालेले आहेत. तर चला मस्तपैकी हे वडे तयार झालेले आहे. तर एक वडा फुटत होता, कारण वड्याची काळजी घ्यायची, फुटून वडा असा ह्या प्रमाणामध्ये टाकायचा नाही, फुटत आला असेल तर पटकन काढून घ्यायचा. तर चला हा वडा फुटलाही फुटलेलाही नाही, काहीच नाही. आणि मिरची घेतलेली आहे, वडापाव म्हटल्यावर मिरची म्हणल्या पाहिजे. तर चला इथं आपलं तेल झालेलं आहे मस्तपैकी गरम, तर मी बारीक गॅस केलेला होता. मिरची मस्तपैकी तळून घेतलेली आहे तडतड. तर तुम्ही बघू शकता, तर व्हाईट अशी मिरची काढून घ्यायची, जेवढी मिरची तळली ना छान तेवढे खूप छान लागते वडापावसोबत, तिखटही लागत नाही. तर चला मस्तपैकी यावरती घेऊ मीठ टाकून आता. आणि हे बघा पाव मला छोटेच भेटलेले आहे, मोठे पाव भेटलेच नाही आहे. खूप ठिकाणी बघितले पण पाव भेटले नाही. एरी खूप सापडतात, पण आज मला नक्की पाव पाहिजे होते तेव्हा भेटलेच नाही आहे. गोल याला पाव पाहिजे असतो, तर बघू शकता तुम्ही चौकोनी आकाराचा असा मोठा पाव पाहिजे असतो याला, तर नाही भेटलेला. तर मी ना चटणीही करून घेतलेली ती यावरती टाकून घेऊ आपण थोडंसं मीठ. आणि मी पुदिना चटणी आणि ना लसण चटणी, लाल चटणी लसण बनवून घेतलेली आहे लाल मिरचीची. तर बघू शकता तुम्ही ही लसण चटणी आहे लाल मिरचीची आणि लसणाची. तर आणि ही ही आहे पुदिना चटणी. आणि चला तर याचं आपण मस्तपैकी आता कॉम्बिनेशन करून घेऊया. ही आहे पुदिना चटणी, तर पुदिना चटणी मी पहिलेच टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता पुदिना चटणी इतकी छान झालेली आहे ना, आणि इतका खमंग वास येत होता ना, खूप छान. तर चला तुम्हीही वडापाव नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा मला तुमचा वडापाव कसा झाला आहे, कारण आमचा वडापाव इतका छान झाला होता. तर थोडा बनवण्यात आला होता, कारण की ना पुरलाही नाही आम्हाला, एवढा चटपटीत आणि एवढा खमंग वडापाव झाला होता. तर चला मी याला ना दोन दोन पाव घेतलेले आहेत, कारण की छोटे पाव होते आपले म्हणून मी दोन पाव घेतलेले आहे. तर चला मस्तपैकी यावरती चटणी टाकून घेतलेली आहे, वडा टाकून घेतलेला आहे आणि ही मिरची आहे.
तर बघा तुम्ही <clears throat> वरती पण दोन मिरची ठेवलेली आहे मी. तर चला तोपर्यंत बाय बाय.